विमा कंपन्यांना 2 हेक्टरची वगैरे अट नसते. विमा कंपन्या जेवढ्या जमिनीचा विमा उतरला त्याच्यावर ते देत असतात. आज सकाळीच केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान साहेब यांनी मला स्वतः फोन केला आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही विम्याच्या संदर्भात जी काही कारवाई करावी लागते ती लवकर पूर्ण करा. मी स्वतः विमा कंपन्यांची बैठक घेऊन त्यांनी तातडीनं योग्य कम्पेन्सेशन दिलं पाहिजे याकरता त्यांच्यावर दबाव आणीन. त्यामुळे आता आम्ही आमची जी प्रोसेस आहे, जे व्हॅलिडेशन आपल्याला करून द्यावं लागतं, त्या प्रोसेसला आता आपण गती दिलेली आहे. आणि एखादा शेतकरी असा असेल की त्याची ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी नाही, तर त्याला एवढंच करावं लागेल की e-KYC करावं लागेल. कम्पेन्सेशन त्याला पण मिळणार आहे. पण ॲग्रीस्टॅकचा उपयोग का करतोय की e-KYC करावी लागू नये म्हणून, e-KYC ला थोडा वेळ लागेल म्हणून आपण करतोय. आमच्या मते जवळजवळ 100% ज्यांना कम्पेन्सेशन द्यायचं आहे, एखाद टक्का वाटल्यास बाजूला ठेवू, पण 99% शेतकरी ज्यांना कम्पेन्सेशन द्यायचं आहे ते ॲग्रीस्टॅकच्या डेटामध्ये उपलब्ध आहे.